गुड मॉर्निंग मित्रांनो, आपल्या नवीन ब्लॉगमध्ये तुमचं स्वागत आहे. तर मी ज्यावेळेस इकडे गेलो केदारनाथला त्यावेळेस आपल्या घराचं काम चालू होतं, तर भरपूर लोक पाहत होते त्यावेळेस. त्यांचा प्रश्न आहे की भाऊ कसं किती झालं काम, काय झालं, आता घरीचे ब्लॉग का नाही टाकत? तर घरच्यांना आवडत नाही आहे ना ब्लॉगमध्ये, त्यामुळे घरचे जास्त काढतच नाही मी ब्लॉग. तर तुम्ही पाहू शकताय घर आहे हे आमचं, पाहू शकता इथं दारात झाडं बिडं आहेत, असं मोठं आहे तिथनं तिथपर्यंत. इथं गाड्या लावायला शेड आहे, झाडं आहेत बघा, नारळाची वगैरे फुल झाडं आहेत अशी. तुम्हाला ह्याच्यात दाखवतो वाईड अँगलमध्ये, वाईड अँगल नाही ह्याचा. हम्म पाहू शकता अशी झाडं बिडं आहेत सगळी. इथं दारातच खाटबीट आहे झोपायचं असलं तर. आणि आमची आजी आजी बसली. इथं पाहिलं तर तीन रूम आहेत, एक दोन आणि तीन मधली. आणि तिकडं चुलते आहेत कोपऱ्यातलं. आणि हे आमचे तर दाखवतो तुम्हाला.
दवा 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 खोली केली दवा.
मग इकडं बघू शकताय असं आहे, या आतमध्ये आलं
मोडी केली तर मोडी.
फॉल सिलिंग वगैरे केली. आता लाईट गेली काय? हां लाईट गेली. तर पाहू शकता हे हॉल आहे. पहिलं बेसिकली ही बेडरूम होत्या, इथं दोन पोर्शन होते, एक बेडरूम होती आणि एक हॉल होता निम्मा. तर आता पूर्ण हॉल केला आहे, फॉल सिलिंग वगैरे केलेली आहे सगळी. आणि इकडं आतमध्ये आलं तर इकडं इकडं एक बेडरूम आहे, पाहू शकताय. ही एक बेडरूम आहे असं. आणि हे फॉल सिलिंगचं सामान अजून शिल्लक आहे, कारण अजून दोन रूमची राहिली फॉल सिलिंग करायची. तर त्याचं त्या माणसाचा हात मोडला आणि आमच्या गावची पण यात्रा होती, त्यामुळं मध्ये काम बंद झालं, ते आलंच नाही, परत त्याचा हात मोडला. आणि हे इथं एक वॉश बेसिंग आहे, पाहू शकताय. वरती हे इथं वॉशरूम आहे आणि वरती सामान ठेवायला जागा केलेली. हे अशा प्रकारचं वॉशरूम आहे. इकडे एक रूम आहे, अशा प्रकारची रूम आहे. आता इथं लाईट नाही आहे. आणि इकडं इथं पण सोफा घ्यायचा आहे आम्हाला आता, कुठं चांगला भेटतोय कमेंट करून सांगा, कोणाचं दुकान असलं तरी सांगा. हे सोफा आहे, इथं टी व्ही. आणि इकडं आलं तर ह्या साईडला इथनं एंट्रन्स आहे, इकडं चालू आहे की किचन आहे, असं किचन आहे. इथं देवार आहे, पाण्याचा फिल्टर वगैरे, किचन वाटा. ह्याला फॉल सिलिंग करायची राहिली ह्याला. आणि इकडं आलं तर इकडं इकडं बी सेम तसंच वॉश वॉश बेसिन बाहेर आहे आणि इथं वॉशरूम आहे. आणि ह्या इकडे एक बेडरूम आहे, ह्याला पण फॉल सिलिंग करायची राहिली. तर इथं पाहू शकताय घरचंच आमचं शेतकरी, त्यामुळं धान्य बिन्य घरचंच असतंय, काय अडचण नाही. अशा प्रकारे ही सगळ्यात मोठी रूम आहे, बेडरूम आहे, त्यात त्यामुळं ते सगळं सामान ठुसलेलं आहे.
म्हणजे ही फॉल सिलिंग झालं व्यवस्थित ठेवणार, काय अडचण नाही आहे. तर चला, अशा प्रकारे दिसतोय का मी, अशा प्रकारे घर आहे आमचं. शेंगा खातोय. काय म्हणते आजी?
काय
आजी बसली निवांत. काय म्हणशील?
मग काय पुढे तुझे मित्र?
मित्र नंतर पाहणार आहेत, नंतर पाहणार ती.
हा असं कोणाला?
हम्म
अरे पाय दुखला मला, काय दुखत आहे त्या पोरांनी काय केलं काल काठी चालते काय करायचं?
काय झालं पाहायला? बघा आमची आजी. आजी तुम्हाला कशी वाटते? लय ग- गरीब गाय आहे का मारकी मस आहे?
<laughs> गप्प एवढी का जाती
<laughs> खरं सांग आजी, तू कसली गरीब गाय आहे का मारकी मस आहे
अरे
का खिलार गाय आहे?
एवढी लद्दे का
जयशी गाय आहे? मला तर मारकी वाटते.
थोबडा मुख्य करा.
तर बघा मित्रांनो, तुम्हाला व्हिडिओ आवडला तर लाईक, शेअर आणि फॉलो करा. अशा प्रकारे हे फैशी बिशी पण बदलली, ओटेवली. तुम्हाला लांबनं दाखवतो एकदा. असं आम्हाला मोकळ्या ढाकाळ्यात राहायची सवय पहिल्यापासूनच. पाहू शकता असं मोकळं पटांगाची पटांगण किती तिकडं काही गुरंबिरं नाही आमच्याकडं, तिकडं गोठा बिठा आहे. पहिली होती बैल, ती इकली आम्ही सगळी. आता आमचा जिगलर तुम्ही ओळखत असताल याला, जिगू जे ग. चला मित्रांनो, तुम्हाला व्हिडिओ आवडला तर सबस्क्राईब नक्की करा. Bye bye.